पिछले 9 वर्षों में ये स्थिति बिल्कुल बदल गई है. आज देखिए, करोड़ों छोटे किसानों को पीएम किसान सम्मान निधि मिल रही है और कोई बिचौलिया नहीं, कोई फर्जी लाभार्थी नहीं.
मित्रांनो, MX Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, PM किसानची आत्ताची 20वी जी किस्त आहे, 20वा जो हप्ता आहे तो आपल्याला 4000चा भेटणार आणि तो कसा भेटणार या सगळ्याची चर्चा मी करणार आहे. प्रथम मी आपल्याला सांगतो की 20वा जो हप्ता आहे तो 4000चा भेटणार असं काही दिवसांपासून बऱ्याच यूट्यूब चॅनलला आणि बऱ्याच न्यूजमध्ये सांगण्यात आलं होतं. मात्र याचं उत्तर हो पण आहे आणि नाही पण आहे. हो कशामुळे आणि नाही कशामुळे, कोणाला भेटणार कोणाला नाही, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी आज आपल्याला देणार आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं अनिवार्य आहे, कारण आपल्या या चॅनलला लाडकी बहीण असो, PM किसान योजना असो, बातम्या असो शेतकऱ्यांसंदर्भात, ह्या सगळ्या आपल्या चॅनलला येतात. त्यामुळे तुम्हाला अपडेट ठेवण्यासाठी मी प्रयत्न करतो. लाईक शेअर करत जा. आता मित्रांनो, पहिले तर आपल्याला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवायची, pmkisan.government.in या वेबसाईटला यायचं. या वेबसाईटला आल्यानंतर इथे असा इंटरफरन्स दिसेल आपल्याला, बरोबर आहे. मग यामध्ये एक ऑप्शन येतं KYCचं, बरोबर आहे. हे KYCचं ऑप्शन जे आपण पाहिलं, जर तुम्हाला 4000 असो का 10,000 असो, जर तुमचा हप्ता 4 असो 10 असो, तुम्हाला भेटवायचा असेल तर तुमचं eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे. आता eKYC कसं कराल, तर इथे आपल्याला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. eKYCमध्ये गेल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा, जो काही असेल आपला आधार नंबर तो इथे टाकायचा आणि यानंतर ह्या सर्च बटनावर क्लिक करायचं. यानंतर मात्र आधार नंबर टाकल्यावर सर्च बटनावर क्लिक केल्यावर तिथे आपल्याला समोर जे आहे एक मोबाईल नंबरचा रखाना येतो. मोबाईल नंबरचा रखाना, तिथे आपल्याला जो काही आपला मोबाईल नंबर असेल, समजा 95 अमुक जो काही असेल तो टाकायचा आणि गेट रिपोर्टमध्ये जायचं. म्हणजेच तो आपल्याला एक OTP पाठवेल, तो OTP आपल्याला तिथे सबमिट करायचा. OTP जसा आपण सबमिट करू यानंतर आपलं KYC approved म्हणून सक्सेस म्हणून येतं. म्हणजे तुम्हाला एवढी सोपी सिंपल स्टेप करायची आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ही स्टेप नसेल केली तर तुमचा 20वा हप्ता तुम्ही विसरा, कारण तुम्हाला जर 20वा हप्ता आणि यानंतरचे हप्ते पाहिजे असतील तर तुम्हाला KYC करावंच लागेल आणि ते बंधनकारकच आहे. नाहीतर आपल्याला माहीत आहे विदाऊट KYC आता PM किसानचे पैसे भेटणार नाहीत. आणि यानंतर या संदर्भातला सगळ्यात मोठा अपडेट म्हणजे आपल्याला eKYC तर करायचीच आहे, मात्र त्यासोबतच eKYC सोबत दरवर्षी आपल्याला जुलैमध्ये eKYC करायची आहे. समजलं का? तर ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे.
नंबर 2ची गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट चेक करायची आहे. पण कधी त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर PM किसान योजनेच्या या वेबसाईटला येऊन न्यू फॉर्म रजिस्ट्रेशन या गोष्टीवर जायचं आहे. जर तुम्ही आणखीन रजिस्ट्रेशन केलं नसेल तर या गोष्टीवर जाणं आणि हा फॉर्म आहे, ह्या फॉर्ममध्ये आपल्याला इथे आधार नंबर टाकायचा आहे, बरोबर आहे. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं सिलेक्ट स्टेट करायचा आहे आणि हा जो कॅप्चा आहे तो इथे भरायचा आहे आणि यानंतर गेट OTP करायचा. मग आपला OTP तिथे सबमिट करायचा. यानंतर एक परत फॉर्म येईल, त्या फॉर्ममध्ये आपली जी काही थोडी बहुत माहिती आहे ती भरायची आणि यानंतर आपण आपला फॉर्म सबमिट केला समजायचा. आपला फॉर्म पात्र आहे की नाही हे कसं कळणार, तर आपल्या फॉर्मचं स्टेटस आपण थोड्या थोड्या दिवसाला इथे चेक करू शकतो. नो your स्टेटसमध्ये, नो your स्टेटसमध्ये गेलं की इथे असे ऑप्शन येतात. मग आपण जो फॉर्म भरला त्याचं रजिस्ट्रेशन नंबर आपल्याकडे असतं, ते इथं रजिस्ट्रेशन नंबर मोबाईललासुद्धा येतं, इथे टाकायचं. यानंतर हाच कॅप्चा इथे टाकायचा आणि गेट OTP करायचा. परत एकदा OTP आपल्याला त्याच्यात सबमिट केला की मग आपलं स्टेटस येईल, अप्रूव्ड, not approved, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसेल. आणि यानंतर मात्र तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला बेनिफिशरी लिस्ट कशी चेक करायची, म्हणजेच तुमचा फॉर्म अप्रूव्ड झाला पण मात्र तुम्ही त्याला लायक आहात का किंवा त्याच्या खात्यात पैसे येणार आहेत का, या सगळ्या गोष्टी. आता इथे आपल्याला जसं की आपण महाराष्ट्रात राहतो तर इथं आपल्याला स्टेटमध्ये जायचं आहे आणि महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला समोर आणखीन एक पर्याय दिसेल. आता तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. मग आपण सपोज अकोला सिलेक्ट करू. यानंतर सब डिस्ट्रिक्ट तालुका कोणता आहे, तर मग आपण बाळापूर सिलेक्ट करू. यानंतर विलेज गाव कोणतं आहे, मग आपण काय करू, आडोशी सिलेक्ट करू आणि गेट रिपोर्ट करू. मग ह्या गेट रिपोर्टमध्ये ही जी लिस्ट येते का, ही लिस्ट आहे पात्र उमेदवारांची. ही बेनिफिशरी लिस्ट पात्र उमेदवारांची असते आणि यामध्ये आपलं नाव शोधायचं आहे. आणि मग यामध्ये जर आपलं नाव एकदा कन्फर्म झालं की मग आपल्याला लक्षात येईल की आपले जे हप्ते आहेत ते रेग्युलर आता सुरळीत येणार. मात्र यानंतर आपला एखाद्या वेळेस गडबड झाली आणि मोबाईल नंबर चेंज झाला तर मग तो मोबाईल नंबर आपल्याला इथे अपडेट करायचा आहे अपडेट मोबाईल नंबरमध्ये. आणि अपडेट मोबाईल नंबर जसं कराल त्यानंतर मात्र आपला जो लिंक मोबाईल नंबर आहे तो बदलून मग ह्या वेबसाईटला परत एकदा लॉग इन करण्यासाठी आपण पात्र ठराल. आता प्रश्न येतो 4000 हप्त्याचा. 4000 हप्ता भेटणार असं बऱ्याच यूट्यूबवाल्यांनी आणि बऱ्याच TV माध्यमांनी चालवलं. काही तर चांगल्या विशेष वर्तमानपत्रात ही 4000 हप्ता येणार म्हणून चालवत आहे. मात्र मग हे खरं आहे का? PM किसानचा 4000चा हप्ता येणार आहे का? मग येणार असेल तर मग कधी येणार आहे? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा 4000चा हप्ता येणार पण आहे आणि येणार पण नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर हे असं की 4000 रुपयाचा हप्ता जे त्यांनी जे सांगितलं तसा येणार नाही. म्हणजेच पंतप्रधान मोदी यांनी PM किसान योजनेचा महिन्याला 500 रुपयानुसार गुणिले 4 म्हणजेच 2000 रुपये जे आहेत 3 महिन्याला 4 महिन्याला सोडायचे ठरवले, म्हणजे ते 2000च हप्ता आहे. मग आता ही 20वी किस्त किती येणार? 2000चीच येणार, ती 4000ची नाही. मात्र मग तुम्ही म्हणाल, तुम्ही तर म्हणले 4000, मग बरोबर आहे, हे PM किसानचं झालं. आता आपल्याकडे CM किसान पण योजना आहे, म्हणजेच याला आपल्या भाषेत नमो शेतकरी योजना लिहिलेलं आहे. नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची आहे. ही सुद्धा काय करते, त्या 2000ला अजून 2000 ॲड करून किती देते? 4000. म्हणजेच आपला हप्ता कितीचा येईल? 4000चा. पण त्यांनी सांगितला तसा आहे का? नाही. मात्र राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे मिळून जे आहे टोटल बजेट होतं 4000, म्हणजेच वर्षाला भेटतात आपल्याला 12,000. बरोबर आहे. त्यामध्ये 500 राज्य सरकार टाकतं, 500 केंद्र सरकार टाकतं. पण सगळ्या राज्याला ही स्कीम लागू नाही आहे. काही काही राज्यांनाच फक्त राज्य सरकार PM किसान योजनेसोबत CM किसान योजना किंवा आपल्याकडे जसं नमो शेतकरी योजना टाकतो अशा योजना टाकलेल्या आहेत. मात्र बऱ्याच राज्याला ह्या योजना अजूनही लागू नाही आहेत. आता हे तर सरकार देतच आपल्याला, मात्र जे मोदी देत आहे ते फक्त आपल्याला मंथली 500 म्हणजे वर्षाला 6000च भेटणार. त्यामुळे बऱ्याच यूट्यूबवाल्यांनी जे हवेचे फुगे केले आहेत ते सगळे फुटके आहेत. म्हणून म्हणतो चांगल्या यूट्यूब चॅनलला जॉईन करत जा, जिथे तुम्हाला जे आहे योग्य माहिती मिळेल. योग्य माहितीच्या आधारेच आपण जे आहे सक्षम होऊ शकतो. आपल्या चॅनलला शेतकऱ्यांसंदर्भातल्या बातम्या, शेतकऱ्यांसाठीचे पीक कर्ज माफी, विमा या संदर्भातल्या सगळ्या बातम्या इथे येतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी या चॅनलला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.